नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचा दुसरा हप्ता या ठिकाणी सरकार स्थापन होताच लगेच होणार निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती कापूस सोयाबीन अनुदान दोन हजार तेवीसचं पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. तब्बल पहिल्या टप्प्यामध्ये त्रेसष्ट लाख चौसष्ट हजार पाचशे छप्पन शेतकऱ्यांची संख्या होती पहिल्या टप्प्यामध्ये आणि याच्यामध्ये लाभार्थ्याची संख्या होती एकोणपन्नास लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे चौसष्ट. तर या ठिकाणी तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे आणि बाकीचे जे आहेत त्यांनी अद्याप ई के वाय सी केलं नव्हतं, त्याच्यामुळं त्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा केली नव्हती. तर आता या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता महायुतीचं सरकार उद्यापासून स्थापन होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे आणि जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांना आता दुसऱ्या टप्प्यामध्ये कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे दोन हजार तेवीसचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये वर्ग होणार आहेत. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे शेतकरी पात्र होते आणि त्यांना अनुदान मिळालं नाही आणि त्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे, संमती घेतलेली आहे, अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता या ठिकाणी महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर तात्काळ याच्यावरती अंमलबजावणी होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तसेच संकेत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी देण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सध्या आता महायुतीचं सरकार आलं होतं, आता या सरकारामध्ये शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदानाचा दुसरा टप्पा आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी किंवा संमतीपत्र दिलं नसेल तर त्यांनी तुम्हाला कापूस सोयाबीनच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे आणि त्या ठिकाणी आधार नंबर टाकून तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायचा असेल, त्या ठिकाणी तुमचं सगळं काही व्यवस्थित असेल तर कापूस सोयाबीन अनुदानाचा दुसरा टप्पा तुमच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच गोड बातमी मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.